Hello friends, तर स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्लॉगमध्ये. या व्लॉगमध्ये आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहोत आमचा एक्सपिरियन्स, कशाप्रकारे आम्ही पुण्यावरनं पनवेलला गेलो आणि मग तेथून आम्ही आमच्या ट्रेनची बुकिंग केली होती मुरुडेश्वरसाठी. आम्ही बुक केलेल्या ट्रेनचं नाव मत्स्यगंधा एक्सप्रेस आहे, जी की मुंबईवरून मंगलोर या स्टेशनसाठी चालते, जी की रत्नागिरी आणि पुढे मडगाव स्टेशन मार्गे मंगलोर या ठिकाणी जाते. जाताना तुम्हाला या गाडीमध्ये गोकर्णा, होन्नावर हे पण स्टॉप आहेत. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. जशी गाडी सुरू झाली तसा हा एक पंधरा मिनिटांनी तुम्हाला हा एक किल्ला दिसतो. कदाचित हा कर्नाळा किल्ला असावा, but I am not sure. मग थोड्या वेळ बाहेर थांबून मी आमच्या सीटवरती आलो आणि मग स्वराला तहान लागली होती, तर स्वराच्या मम्मीने स्वराला पाणी दिलं. स्वराने पाणी पिलं आणि मग स्वरा शांत बसली. तुम्ही कोकण मार्गे जर पुण्या किंवा मुंबईवरून मुरुडेश्वरला जायचा प्लॅन करत असाल तर ही ट्रेन मी तुम्हाला रेकमेंड करेल, कारण की ही ट्रेन खूपच स्वच्छ आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला ही ट्रेन नक्कीच रेकमेंड करणार आहे.
अचानक दुपारचे चार सव्वा चार वाजता पाऊस सुरू झाला आणि पाऊस हा खूपच जोरात होता. कारण ही सुपरफास्ट ट्रेन असल्यामुळे ही कोणतेही छोटे छोटे स्टेशन घेत नाही. त्यातलं हे नागठोण नावाचं एक स्टेशन होतं जे की त्या ट्रेनने घेतलं नाही आणि मग थोड्या वेळाने पाऊस पूर्णपणे कमी झाला होता.
हा मुंबई गोवा हायवे आहे तो गेलेला आणि ही जी पट्टी आहे ती अलिबागला जाते. सूर्य दिसायला लागलाय.
आणि जवळपास एक तासाच्या नंतर पावणे पाच वाजता माणगाव हे स्टेशन आलं. या गाडीचा माणगाव येथे एक स्टॉप आहे आणि गाडी पाच ते दहा मिनिट इथे थांबते. सो तुम्हाला जर काही पाणी बॉटल, चहा, कॉफी, स्नॅक्स वगैरे घ्यायचे असेल तर तुम्ही येथे घेऊ शकता. पाच ते दहा मिनटं थांबल्यानंतर ही गाडी पुढच्या दिशेने निघते. माणगावहून गाडी पुढे निघाली आणि मग सूर्य पण मावळत होता. सो सूर्य मावळतानाचं हे अप्रतिम दृश्य मी कॅमेऱ्यामध्ये कैद केलं. आमच्या ट्रेनच्या कंपार्टमेंटमध्ये इस्कॉनची काही मंडळी आली होती, जी की भजन आणि कीर्तन करत होती. त्यांचा आवाज ऐकून स्वरा मला बोलली की बाबा मला पण तिकडे जायचं आहे. सो मी स्वराला घेऊन तिकडे घेऊन गेलो आणि मग स्वरा त्यांच्यामध्ये त्या भजन आणि कीर्तनांचा आनंद घेऊ लागली.
स्वरा कीर्तनाचा आनंद घेऊ लागली तोपर्यंत आमची गाडी खेड या स्टेशनवर आली होती, कारण की इथे वंदे भारत या एक्सप्रेससोबत आमची क्रॉसिंग होणार होती. सो जशी आमची क्रॉसिंग झाली वंदे भारतसोबत, तशी आमची ट्रेन पुढच्या दिशेने निघाली आणि जवळपास दहाच्या सुमारास आमची ट्रेन रत्नागिरी या स्टेशनला पोहोचली. हे रत्नागिरीचं स्टेशन आहे, तुम्ही पाहू शकता. इथे जास्त काही हे मोठं स्टेशन नाही आहे आणि दोन तीन स्टॉल आहेत इथे. आणि स्टॉल जरी दोन तीन असले तरी हे महत्त्वाचं स्टेशन आहे. इथे गाडी पाच ते दहा मिनिट थांबते आणि मोस्ट ऑफ the time सर्व ज्या पॅन्ट्रीजच्या ऑर्डर असतात जेवणाच्या वगैरे, ते इथून चढवल्या जातात.
दुकान आहे, बघू आपल्या स्वरासाठी काही मिल्क वगैरे मिळते का इथे. ही दुधाची बॉटल घेतली आपण स्वरासाठी. आता आपल्या गाडीमध्ये आपण जाऊन बसूयात. हे असं स्टेशन आहे गाईज. गोकर्णाच्या स्टेशनवर आम्ही आलेलो आहे. सकाळचे पावणे पाच वाजलेले आहेत. जास्त मोठं काही स्टेशन नाही आहे.
तुम्हाला जर गोकर्णाला उतरायचं असेल तर तुम्ही येथे उतरू शकता आणि बाहेरून मग तुम्हाला ऑटो मिळतील, जे की तुम्हाला अडीचशे रुपये पर ऑटो गोकर्णामध्ये सोडतील.
भरपूर लोक इथे उतरलेले. हो, आपला प्लॅन इथे उतरायचा नाही आहे, कारण की सकाळचे पाच वाजलेले आहेत, पावणे पाच. सो आपण मुरुडेश्वरला पहिले व्हिजिट करणार आहोत आणि नंतर मग गोकर्णाला येणार आहोत.
गोकर्णा स्टेशन गेल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटानंतर तुम्हाला होन्नावर हे स्टेशन लागतं, जे की त्याच्या बॅकवॉटर्स राईडसाठी फेमस आहे.
सकाळचे पावणे सहा वाजलेले आहेत आणि आम्ही मुरुडेश मुरुडेश्वराला पोहोचलेलो आहोत.
तो बारीक असा पाऊस चालू आहे. पाऊस. ते मुरुडेश्वरचं स्टेशन आहे.
मुरुडेश्वर स्टेशनवरून मुरुडेश्वरमध्ये जाण्यासाठी तुम्हाला शंभर रुपये पर ऑटो चार्जेस लागतील, ज्यामध्ये तुम्ही तीन चार लोक इझिली बसू शकता.
गाईज, हीच ती गाडी आहे जिने आम्ही पनवेलवरून मुरुडेश्वरला आलोय. सकाळचे सहा वाजलेले आहेत.
हे आमचं हॉटेल आहे आणि आम्ही इथे कॉफी प्यायला आलो होतो. इथे ही माझी कॉफी आहे आणि ही जास्त कॉस्टली नाही आहे, दहा रुपयाला कॉफी आहे फक्त इथे.
आणि रोडवरूनच तुम्हाला महादेवाचा मोठा असा स्टॅच्यू आणि त्याचं गोपुरम तुम्हाला दिसत आहे. चला तर मग मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत मुरुडेश्वरातलं महादेवाचं मंदिर आणि जी अदर प्लेसेस आहेत जिथे की तुम्ही व्हिजिट करू शकता.
तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.